भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रासप, पीपल्स रिपब्लिकन पक्ष, लहुजी शक्ती सेना आणि महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री श्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचारार्थ जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामध्ये पायेगाव तांडा येथे बंजारा समाजाचे प्रभुत्व असलेल्या 13 तांड्यांच्या एकत्रित सभेला आमदार श्री निलय नाईक यांनी संबोधित करून माननीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याची विनंती केली. या प्रसंगी आमदार नारायण कुचे यांचे बंधू नगराध्यक्ष देवीदास कुचे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर पिंगळे, निळकंठ पाटील, भाजपा जालना शहर अध्यक्ष प्रतीक पाटील, सुधाकर चव्हाण, रवींद्र जावीर, बंजारा समाजाचे प्रतिष्ठित नागरिक, उद्योजक आणि मान्यवर उपस्थित होते.
घुसन मारे औंदूर टांग तोडणे का होतं. ही मोदी भारत छ, ही ताकद, ही मोदी ताकद जर आंग लेजार विये, तो आपणेन रावसाहेब दानवेन वोत खासदार करन मेलेन चावच, आपणेन भुमरे मामान खासदार करन वोत मेलेन चावच. म तमेन निश्चितपणे आता केन आयचू की आपण से वेतानी संत सेवालाल महाराजन मानेवाळ, याडी जगदंबान मानेवाळ छे बंजारा छा। आपण बेईमान छेई, आपण केरी मुंड्यांग भीक मांगेवाळ छेई, आपण कष्ट करन काम करन खायवाळ गोरमाटी छा। करन तमेन विनंती करू छू की आपणे भविष्य सारू, आयवाळ नवीन पिढी सारू आपणेन भारतीय जनता पार्टीन नरेंद्र मोदी साहेबेन पुन्हा पंतप्रधान देखेर छ। म तमेन एक विनंती करू छू, थोडा मराठी मु विनंती करेर इच्छा छ। आता विरोधी पक्षाला त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे ते सगळीकडे पसरत चाललंय की भारताचं संविधान बदलण्याचं काम भारतीय जनता पार्टी करणार आहे म्हणून खोटं सांगतायत. अरे, संविधानाला हात लावायची हिंमत अजून कोणामध्ये झालं नाही, कोणाचा बाप सुद्धा जन्माला आलेला नाही. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आहे, ते कोणी बदलू शकत नाही. म्हणून विरोधकाच्या अफवावर आपण बळी पडू नका. येणाऱ्या 13 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला मतदान म्हणून हम तयार किदे, संजय राठोड साहेबांनी हम मळताणी एक मेळावा लिदे होत. वो मेळावा माई संजय राठोड साहेब म दोई देवेंद्र भाऊ कन गेन ओन के, साहेब, 25-30 कोटी कमीत कमी आज तू जाहीर कर, हमार समाजेर प्रतिष्ठित हमार आस्था छ पोहरादेवीन। देवेंद्र भाऊ मुंडी लार करतानी मन को, निलय भाऊ, काळजी करू नका, तुम्ही मागताय त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट जाहीर आज करणार मी. आणि वोत 100 कोटी रुपया जाहीर किदो, 100 कोटी. ओर काम सुरू वेगो, ओर काम किदे आणि ओर काम सुरू वेर बाद पुन्हा उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री वेगो आणि पोहरादेवीर काम बंद वेगो. 2.5 साल काम बंद र। दुसरे पक्षेर लोक आये तो उंदून पूछो की बा पोहरादेवीर काम का बंद किदे?